नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live. जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी.
नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहतात Sakshar India Live News network. सद्यस्थितीमध्ये जे आहे निवडणूक, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये विविध त्यांच्या पाठीमागचा असणारा प्रचंड प्रमाणामध्ये जनसमुदाय जो आहे तर अशा प्रखर व्यक्तिमत्वाची असणारे जे काही हरिभक्त परायण नारायण महाराज बांबर्डे यांची आपण नुकतीच काही दिवसापूर्वीच मुलाखत घेतलेली होती.
प्रथम सर, महाराष्ट्र आणि कामगार दिनाच्या सर्व कामगार बांधवांना EPS 95च्या हार्दिक शुभेच्छा.
त्यांनी नेमका लोकसभा निवडणुकीसाठी फॉर्म भरलाय किंवा नाही भरलाय किंवा नेमकी काय अपडेट आहे हे आज आपण प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत, तर पाहूयात.
आणि प्रथम मी साक्षर इंडिया आणि सर्व चॅनल सर धन्यवाद देतो आपल्याला. मी बांबर्डे नारायण महाराज सताळ पिंपरी आणि संभाजीनगरमधून उमेदवारी भारतातून पहिली डिक्लेअर केली होती.
महाराज, आपल्याला जो आहे तर संपूर्ण भारतामधून जे आहे आपली EPS 95 तुमची जी संघटना आहे त्यातून तुम्हाला पूर्ण भारतभरातून पाठिंबा होता, परंतु आमच्यापर्यंत काही अपडेट्स अशा आलेल्या आहेत की तुम्ही फॉर्म भरलेला नाही.
कमांडर.
काय कारण, काय कळू शकेल?
प्रथम सर, महाराष्ट्र आणि कामगार दिनाच्या सर्व कामगार बांधवांना EPS 95च्या हार्दिक शुभेच्छा. आणि प्रथम मी साक्षर इंडिया आणि सर्व चॅनल सर धन्यवाद देतो आपल्याला. मी बांबर्डे नारायण महाराज सताळ पिंपरी आणि संभाजीनगरमधून उमेदवारी माझी भारतातून पहिली डिक्लेअर केली होती. कमांडर अशोकराव राऊत साहेब आमचे नेते, भारताचे अध्यक्ष वीरेंद्र सिंग साहेब, PN Patil साहेब आणि छत्रपती संभाजीनगर पांगारकर साहेब या माध्यमातून प्रथमतः मलाही कल्पना नव्हती. लोक तिकीटसाठी भांडतात, राज्य देवाला नवस करतात, देव दुधात ठेवतात, पाण्यात ठेवतात. मी कार्यक्रमाला की एकदम जाहीर केलं की बांबर्डे महाराज तुमची लोकसभेची उमेदवारी छत्रपती संभाजीनगर जाहीर. मला धक्काच बसला. आणि फॉर्म भरण्याचं कारण सर की सर्व माझे डॉक्युमेंट्स मी तयार करून ठेवले. मी पूर्ण जिल्हा पायाखाली घातला, प्रत्येक गावाला, प्रत्येक जे मोठे मोठे बूथ आहेत, गण आहेत जिल्हा परिषदेचे, प्रत्येक ठिकाणी भेट दिली. विशेषतः सन्माननीय आदरणीय प्रेमादरणीय महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज, दयानंद बाबा महामंडलेश्वर शेलगाव, सावळेश्वर महाराज मारसावळी, अक्काताई महाराज तुमच्या आपल्या वेरूळच्या मुर्डेश्वरचे महाराज, सर्व संतांचे आशीर्वाद घेऊन सनी मी हा फॉर्म भरण्याचा कार्यक्रम अभिरित केला होता. पण काही कारणास्तव हे इलेक्शन होऊ द्या, आपलं काम होण्यासारखं आहे, जर नाही झालं तर आपण पुढचं पाऊल कसं उकलायचे ते उकू म्हणून माझे वरद हस्त होते आमच्या कमिटी मेंबर आणि वारकरी संप्रदाय यांच्याकडनं मला शेवटी सिग्नल मिळाले. जी पंचसूत्री सर ही जी इलेक्शन आहे आणि याच्यामध्ये काय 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 आपण काय घ्यायचं हा मुद्दा मी बाळगून सर मी फॉर्म टाकला नाही.
आत्ताच बोलताना आपण महागाई संदर्भात बोलत होतात, नेमकं वाढती महागाईबद्दल आपला काय आक्रोश आहे?
अहो सर, वाढती महागाई म्हणजे आता लहान 4 वर्ष 5 वर्षाचा मुलगासुद्धा सांगेल काय भाव वाढलेले आहेत. तुम्ही खताचे भाव पाहिले गगनाला गेलेत, तुम्ही याचं मेडिसिनचे भाव गगनाला गेलेत. कुठलं काही घ्यायचं म्हटलं गॅस 300 रुपयाचा 1200 रुपयाला. सर्वसाधारण माणसाचं गव्हर्नमेंटच नाही अशी माणसाच्या मनात एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. कांद्याला भाव 0, कापसाला भाव 0, म्हणजे 10 वर्षापूर्वी 7,000 तर तोच 7,000 भाव तुम्ही दिला. भाव बी कधी दिला की कापूस संपला, व्यापाऱ्याने काही घेतला आणि भाव देत आहे. म्हणजे तुम्हाला शेतकरी संपवायचा का, कामगार संपवायचा का? कामगार कायदे बदललेत, परमनंट हा भाग राहिला नाही, खाजगीकरणाचा विषय लावून धरला प्रत्येक ठिकाणी, खाजगीकरण खाजगीकरण, फॅटेशन खाजगीकरण, कंपन्यांमध्ये परमनंट व्हायचं नाही, कायदे बदलले गेलेत. 29 कायदे जे मागं तयार केले ते 100 वर्षापूर्वीचे, त्या कायद्यानं कमी कमी माणूस परमनंट होत होता, स्टेबल होता, ती फॅमिली एकजूट होत होती. आज ते पण राहिलेलं नाही आहे. म्हणजे महागाई कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र. आणि प्रत्येक गोष्टीला GST GST, काय माणूस मेल्यावर सुद्धा GST लागायची बाकी राहिली आणि लावतात का नाही ती बी आता इथपर्यंत पाळी आणली यांनी. म्हणजे एवढं होरपळून निघाला हा देश महागाईमध्ये सर.
नेमकं तुम्ही आता बोलत असताना जो रोष व्यक्त करतात म्हणजे तुम्ही सत्ताधारी विरोधी आहात असं आम्ही म्हणायला काही हरकत नाही.
100% सर, पेरले त्याशी उगवते. तुम्ही आज छत्रपती संभाजीनगर जर मागचं बघितलं, नेते जे प्रतिनिधी होते बिचारे, सन्मान्य आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब, आदरणीय डॉक्टर रफिक झकिरा साहेब, तसेच तुमचे विनायकराव पाटील लोणीचे, ही जी मंडळी वाकरण्यासारखी होती अगदी. यांनी हा देश पातळीवर जे कामं झाले, आज MIDC असेल, सिडको असेल, घाटी असेल, नामांकित कामं केले की तर रोजगार की एक संभाजीनगरचं नाव कुठेही नव्हतं, आज जगाच्या पाठीवर आपलं नाव आहे. मग असे कामं करायला पाहिजे ना. यांचे कामं काय लोकप्रतिनिधी कमी, त्याच्यासाठीच आम्ही EPS 90 पासून लोक उभे करत आहोत चालू की आपल्याला तिथं मुद्दे मांडता येईल, सर्वसाधारण लोकांसाठी भांडता येईल, गरीब जनतेला न्याय देतील, तसंच हा उपक्रम आम्ही राबवतो.
मग आता यानंतर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
माझं पुढचं पाऊल सर की इथल्या ज्या MIDC बंद पडलेल्या ते कारखाने चालू करायचे. पुणे, छत्रपती संभाजीनगर, चाळीसगाव, अजिंठा, वेरूळ इथं रेल्वेचा ट्रॅक आणि काही कोटी रुपये आपल्याला आणावं लागतील की जेणेकरून इथं 10-5 लाख लोकांना काम मिळेल, युवा पिढीला काम मिळेल. वेरूळ अजिंठा एक असं आहे की जगाच्या पाठीवर एवढं नामांकित आहे. तुम्ही बाकी राज्य जर पाहिलं तर लाखो कोट्यवधी रुपये यांनी खर्च केला डेव्हलपमेंटसाठी, मग इथे महाराष्ट्रात का नाही? मुंबई खिडकी करून ठेवली, इथल्या उद्योग बंद पडलेत. हे रेल्वे ट्रॅक जर वाढले, इथे जर हे पर्यटक जर वाढले तर सुधारणा झाली तर ऑटोमॅटिक पर्यटक वाढतील, कामाला चालना मिळेल, हॉटेल असेल, ट्रॅव्हल्स असेल, शेतकऱ्याच्या मालाला भाव असेल, दूध असेल, सर्वच बाबतीमध्ये महाराष्ट्र माझा सुजलम सुफलम होईल. आणि याच्या पुढं सर आता तर सोडा, वाघ हा शिकार करतो, हो हा काय विचारून करत नाही, दोन पावलं तो मागं जरूर घेतो, पण जेव्हा झेप घालतो तेव्हा तो शिकार करतो. येणारी विधानसभा आम्ही अगदी ताकदीनिशी EPS 95 commander सन्माननीय अशोक राऊत साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि सन्माननीय पांगरकर साहेब आमच्या औरंगाबादची पूर्ण कमिटी प्रत्येक तालुक्यातून आमचा आम्ही प्रबळ उमेदवार देऊन आणि आम्ही त्याला 100 101% निवडून आणून सनी हे प्रतिनिधी हातात घेऊन सनी जेवढं जेवढं आम्हाला चांगलं काही करता येईल त्यासाठी आम्ही हा वसा घेतलेला आहे. आम्ही घेतलेला वसा टाकत नाही. माझा महाराष्ट्र माझा देश हा सुख समृद्धीने आणला पाहिजे. देशावरचे माझे सुद्धा मिलिटरी मॅनसुद्धा सुख समृद्धीने झाले पाहिजे, मला पोलीस बांधवसुद्धा सुख समृद्धीने आणले पाहिजे. आज तुम्ही सांगा ना मला, मिलिटरीचं अमुक करायचं टमुक करायचं, त्यांच्या जाऊन फोटोग्राफी करायचे, आम्ही हे केलं फुलमाळ केलं, आणि मग त्याच माध्यमातून आमच्या अशोकराव साहेब EPS 95चे जे पेन्शन लोकांना मुद्दा म्हणतात, तुम्ही त्यांना कलटी का देतात, त्यांचं का ऐकून घेत नाही? याचा अर्थ तुमचे खायचे दात वेगळे आणि बोलाचे दात वेगळे. जनता जनार्दन कधी कमी करणार नाही. आणि सर येत्या 2 दिवसामध्ये आम्ही परत पत्रकार परिषद घेऊन कोणाला सत्तेत बसवायचं तो निर्णय आम्ही घेणार आहे, ते तुम्हाला लगेच आम्ही सांगू, पण तुम्हाला सर्व कल्पना आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.